बापरे, ह्या बिग बॉसच्या घरातले सदस्य ना जे एवढं सुंदर घराला ना तोडायच्या पाठीच लागलेत. तर नवीन आलेला प्रोमो पाहिलात का तुम्ही? अरबाजने किती ती तोडफोड केलाय, म्हणजे त्याला राग आलाय निक्की आणि अभिजित एकसाथ झाले तर. म्हणजे तो कोणासोबत बसेल, निक्कीच्या मागे बोलेल ते वगैरे चालतं, पण निक्कीने अभिजित सोबत गेलेल त्याला अजिबात पटला नाही. आणि पण त्याचं ते ठीक आहे ना, ते त्याच्यावर त्याच्यावर काढायचं ना, घराच्या सामानावर काय राग काढायचा? बिग बॉसनी याच्यावर नक्की काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे. म्हणजे किती ती तोडफोड, प्लेटी काय उचलून टाकतोय, खुर्च्या काय आपटतोय मर्जी मर्जीने. आणि सोबतच दुसरा एक प्रोमो आला, ते म्हणजे जान्हवी आणि निक्कीच्या भांडणाचा. तर जान्हवी आणि निक्कीचा भांडण आहे ना, त्यात वैभवनी मध्ये पडायची काय गरज आहे? पण त्यांनी आता टीम एने तर ठरवलेलाच आहे. निक्की बोलली की आम्ही ट्रॉफी, निक्की बोलली की मी ट्रॉफी उचलून देणार नाही, त्यांनी लोक अख्खे निक्कीच्या अगेन्स्ट गेले. जे आधी निक्कीच्या मागे मागे जायचे ते सगळा राग निक्कीवर काढताय. तर वैभव पण तिला बोलायला स्टार्ट झाला, त्यांची भांडणं स्टार्ट झाली. आणि ती जान्हवी तर काय कधी गप बसणारी आहेच नाही. ती जेलमध्ये बसलाय तरी तिला बोलायचं आहेच, काहीतरी करामती करायच्याच आहे. ती पण परत स्टार्ट झाली, तुझी लायकी आहे का, तुझा हेच आहे का, तेच आहे का, परत तीच लँग्वेज. म्हणजे ती अजून सुधारलीच नाही. मी तर बोलीन त्यांच्या त्या निक्कीला पण जेलमध्ये टाका, तिला पण जेलमध्ये टाका, दोघींनी तिथं काय भांडणं करायचं ते करू दे, घरातल्या वस्तूंचं काय तोडफोड झालेली नाही पाहिजे. म्हणजे दुसऱ्या पण सदस्यांना त्रास होतोय, ते बघायला पण खूपच विचित्र वाटतंय. तर या सर्व प्रोमोज मधून जो दिसून येतोय राडा कल्ला, तर तो आजचा एपिसोड आहे. तर तो आजचा एपिसोड बघायला तुम्ही एक्सायटेड आहे का? मी तर खूप एक्सायटेड आहे की बिग बॉस काय ऍक्शन घेईल. तर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.